कंबरदुखी किंवा लो बॅक पेनचा जर का तुम्हाला त्रास असेल तर ह्यासाठी दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी मी आज आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. कंबरदुखी असलेल्या लोकांनी पुढं वाकून काहीही उचलायचं नसतं, कधीच नाही. पुढं वाकून जर का समजा आपण काही उचललं तर कंबरदुखी इन्स्टंटली वाढू शकते, नसेल तर येऊ शकते. कंबरदुखी जर का समजा आपल्याला असेल तर ह्याच्यासाठी स्मोकिंग अजिबात करू नये. स्मोकिंगनी कंबरदुखी खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे उभं राहून पाणी बिलकुल प्यायचं नाही. उभं राहून पाणी पिल्याने सुद्धा कंबरदुखी, पाठदुखी हा त्रास लगेच वाढतो. ह्याच्यासाठी एक इम्पॉर्टंट टेक्निक आहे. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी भुजंगासन अवश्य करावं. पूर्ण भुजंगासन जर का जमत नसेल तर जसं जमतंय तसं करावं. त्याच्याने पाठीचा जो बाक आहे तो असा उलटा सी तयार होईल, उलटीकडे बाक होईल पाठीचा. अशा पद्धतीने पाठीला वाकवावं, ज्याच्याने कंबरदुखी कमी व्हायला मदत होते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ज्या पिंढऱ्या आहेत या पिंढऱ्यांना ताण बसेल असा व्यायाम अवश्य करावा. ह्याने पिंढऱ्यांना जर का समजा ताण बसला, म्हणजे जर का समजा आपण उभं असलो आणि उभ्या उभ्या जर का समजा आपण पायाच्या टोवरती आपण असे उभं राहिलो तर त्याच्याने सुद्धा पिंढऱ्यांना चांगला ताण बसतो, चांगला व्यायाम मिळतो आणि ह्याने कंबरदुखी कमी व्हायला मदत होते. साध्या पद्धतीने पिंढऱ्यांना हलक्या पद्धतीने रबिंग केलं तरी सुद्धा त्याच्याने कंबरदुखी कमी व्हायला सुद्धा खूप फायदा होतो. ज्यांना कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी हे करून बघा, तुमचा काय अनुभव आहे ते आम्हाला अवश्य कळवा. आणि अजूनही जर का समजा आपण आम्हाला सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनावरती क्लिक करून आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.